नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दुपारपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले कापूस बाजारभावाचे मित्रांनो अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आजच्या बाजार सत्रामध्ये बऱ्याचशा बाजार समित्यांच्या बाजारभावामध्ये कुठेतरी वाढ होताना बघायला मिळाली असून आणि आणखीन बाजारभावामध्ये मोठी तेजी येण्याचे संकेत काही बाजार जाणकारांकडून व्यक्त होत असून सध्या कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात आज सकाळी कापसाचे काय बाजारभाव होते याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो अकोला. या ठिकाणी आवक आज सकाळपर्यंत आलेली होती दोनशे सव्वीस क्विंटल लांब धाग्याच्या कापसाची. कमीत कमी दर होते आठ हजार रुपये. सर्वसाधारण कापूस बाजारभाव आठ हजार शंभर तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव निघाले आहे आठ हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो हिंगणघाट जिल्हा वर्धा. कापूस आवक आलेली होती या ठिकाणी पंधराशे सव्वीस क्विंटल कापसाची. कमीत कमी दर आठ हजार पन्नास रुपये. सर्वसाधारण कापूस बाजारभाव होते आठ हजार तीनशे ऐंशी तर जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मूर्तिजापूर जिल्हा अकोला. कापूस लोकल आवक आलेली होती साडेसातशे क्विंटल कापसाची. कमीत कमी दर आठ हजार रुपये. सर्वसाधारण दर निघाले आहे आठ हजार दोनशे पन्नास तर जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो नागपूर. कापूस मध्यम स्टेपल आवक आलेली होती कापसाची दोनशे पासष्ट क्विंटल. कापूस बाजारभाव निघाले आहे कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त होते आठ हजार तीनशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे जिल्हा अमरावती. कापूस लोकल आवक आलेली होती या ठिकाणी एकशे सव्वीस क्विंटल कापसाची. कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये. सर्वसाधारण दर निघाले आहे आठ हजार शंभर तर जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अरबी. कापूस एच फोर मीडियम स्टेपल आवक आलेली होती पाचशे क्विंटल कापसाची. कमीत कमी दर सात हजार आठशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर निघाले आहे आठ हजार दोनशे रुपये तर जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे पासष्ट रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो पारशिवनी. कापूस एच फोर लॉंग स्टेपल आवक कापसाची साडेचारशे क्विंटलची. कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर होते आठ हजार तीनशे रुपये तर जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मानवत जिल्हा परभणी. कापसाची आवक या ठिकाणी मित्रांनो आलेली आहे जवळपास साडेआठशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार नऊशे रुपये. सर्वसाधारण दर होते आठ हजार शंभर तर जास्तीत जास्त लांब धाग्याच्या कापसाला जवळपास आठ हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलपर्यंत आज सकाळी बाजारभाव मिळालेला असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली होती कापसाची एकशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर आठ हजार तीनशे ऐंशी रुपये. सर्वसाधारण दर होते आठ हजार चारशे तर जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल जिल्हा नागपूर. कापूस आवक पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर आठ हजार रुपये. सर्वसाधारण दर आठ हजार शंभर तर जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे पाच रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर कापूस लोकल आवक या ठिकाणी एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे तर जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती जालना कापूस मीडियम स्टेपल आवक या ठिकाणी तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे आठ हजार दोनशे पंच्याऐंशी तर जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आज दुपारपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, आजच्या सकाळच्या बाजार सत्रामध्ये बऱ्याचशा बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये थोडीफार सुधारणा बघायला मिळाली असून या महिन्याच्या शेवटपर्यंत आणखी बाजारभाव वाढण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून व्यक्त होत असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापूस बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.